हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत, गुड मॉर्निंगला 11 वाजलेले आहेत. तसं तुम्ही सकाळीच उठलेली आहे, पण म्हणलं आता जरा ब्लॉग स्टार्ट करावा. आणि पोरं बी आज शाळेला हाफ डे होता, त्याच्यामुळे पोरं बी लवकर शाळेत आले तर. आणि चाय पाणी झालेलं यांचं सगळ्यांचं. तुम्ही म्हणता ना 11 वाजता कसं चाय पाणी, कारण ते लवकर 7 वाजता शाळेत गेलेले, त्याच्यामुळं सकाळी काय ते बोलले चहा वगैरे काय नको, लवकर येतो ना आम्ही. मग त्यांना आत्ता मी आल्यावर चहा वगैरे करून दिला. आणि हे बघा आत्ता बसले तर हे बघा कपडे वगैरे चेंज करून बसलाय. एक तिकडे बेडरूममध्ये कपडे चेंज करतोय. आणि आमच्या मॅडम गुंजन मॅडम इथं बसल्या आता, झोपल्या आता. आणि इकडं TV चालू आहे बघण्याचं काम. आमचे आहो येतील आता. चला तर फॅन चालू, हा आवाज येतोय बंग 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 बंग. चला आता मला बनवायचं आहे जेवण फटाफट. एक घंट्यात एक तासात माझं जेवण वगैरे होते फटाफट. असंच कंटिन्यू करा. गप ओरडतो कशाला? हाय हाय करा बाबू, हाय.
चालू कर.
हे बघा आमचे आहो आले तर बरमुडे बनेलवरच असतात बघा तवा. मुदाम करते ते व्हिडिओ व्हिडिओ काढते म्हणून. मी बी अशीच अशीच व्हिडिओ टाकणार तुमचे. तुम्ही मुदाम करताना मुदाम बरमुडा आणि बनेल घालताना. ठीक आहे. बटाटे का धुवायला लागलात?
मी काय 16 वर्षाची पोरगी आहे काय?
आपण बटाटे का धुवायला लागलात?
लय माती.
अहो पण ते खातानी कापतानी भाजी करताना माणूस धुवूनच करतो ना.
बरोबर ते बनेल का काढणं.
आणि हे बघा माझ्या नवऱ्याला मी लिंब आणायला सांगितले होते. माझ्या नवऱ्याने हे बघा एवढे मोठे लिंबच घेऊन आले, जसं काय मला ज्यूस करून प्यायचं आहे त्या लिंबाचा. मला म्हणतात लय लिंब लिंब करीत असते ना.
लिंब लिंब करत.
माझं जेवण बिवण बनवून झालंय बघा. रात्रीचं बेसन असं भारी लागत होतं.
आता मी खाणार.
आता मी खाणार हा. आणि हे बघा घेवड्याची भाजी बनवली आणि चपात्या गिपात्या लाटल्या. आता आमच्या आहोंचं चाललंय बटाटे धुवायचं, भांडे बिंडे घासून झाले, ते चपात्या लाटल्यात.
आपल्याला लय माती आहे.
आपण बटाटे कोण धुतं का?
माती आहे त्याला.
काही एक्सपेरिमेंट करत जा तुम्ही. हो का? येड्याचा बाजार आणि पेड्याचा काय म्हणतात ना, पेड्याचा पाऊस, येड्याची जत्रा आणि कारभारी सत्रा.
बा त्याला माती आहे, माती आहे त्याला माती आहे.
कशाची माती? ही आमच्या गुंजन मॅडमनी आंघोळ बिंगोळ केली, चांगली चुळून चळून आंघोळ घातली मॅडमला. ते फक्त हालो हायच करत असतात हा. आणि इकडे त्यांचं TV बघायचं काम चालू आहे. हे आमचे लाजाळू प्राणी, श लय लाजतो.
ते दादा इकडे.
ती हे कर, आवाज कमी कर त्याचा.
ये दादा तिकडी तिकडी जा आणि मी तुम्हाला दाखवते आमच्या ती का तुम्हाला माहिती का आमच्या लव बर्ड्सला ना पिल्लं झालेत, पिल्लं हा आता दिसले बघा, दिसतेत का आमच्या लव बर्ड्सचे पिल्लं? हे बघा छोटी.
11च्या पुढं झोपू जागून द्यायची नाही.
झोपतच नाही ते किती
एक दोन वाजता झोपली.
तू होता का बघायला? कम खोटं बोलतोस?
मग आपण किती वाजता झोपलो?
3 वाजता रातच्या. ए पोरा आवाज कमी कर आणि तू उठून सुटून त्या पोरीला कम धमकी देत असतो. माझ्या भावाची पोरगी आहे.
तुझ्या भावाच्या पोरीला चांगलं वळण लागलं पाहिजे. रोज 10 ते 11 वाजता, लास्ट 11, 11च्या नंतर सोमकुंबडी.
अहो ती सकाळी लेट उठती.
लेट उठती, उठवायची नाही. सकाळी शाळेत जाताना उठवायची तिला.
त्या दिवशी उठलो मग मला लय बोलले.
काय नाही, तिचं ऐकायचं नाही अजिबात. सकाळी शाळेत जाताना तिला 6 वाजता अशी धरायची नाही, एक मांडी बसवायची.
हा लय हिसळ आहे ह्या पोराच्या अंगात, लय हिसळ करी पोरग ही.
काय केलं?
हा नाही तर
सकाळी तू उठला ना तू किंवा तो दोघांना उठवायची आणि अशी बसवायची बिछाना.
बाय मी हाय. हा मी हाय, हा टेन्शन घेऊ नको. बाय गुंजन मी हाय.
काय
हा तू उठते.
मी जरी घरी नसलो तर दोन खोंड आहे तिथं. दुपारी झोपली ना हळूच काय करत माहिती का?
हा शांत बस.
दुपारी झोपली ना,
अहो मामाला सांग बाई. अहो मामा मी दुपारी झोपते, सांग सांग.
दुपारी झोपली म्हणजे काय, माझी लेकरं एवढी मोठी झाली ना अजून कधी दुपारी झोपली नाही. आणायचं पाणी ओतायचं नाकात, आणायचं पाणी ओतायचं.
वतायचं नाकात आणि होय तर चॉकअप. आणायचं पाणी न वतायचं नाकात.
सकाळी चालतात तू शाळेत चालला ना, उठवायची आणि खाली बसवायची.
काय शिकवताय त्या पोरांना?
लवकर झोपायचं, लवकर उठायचं.
बरं राहून द्या.
चडीत मुतली की चडी उचलायची, खाली फेकायची.
आणि तुम्ही आणायची नवीन.
आजी नवीन
हां
हसती वय. हा आणि झाडू.
इश्श लाजली पोरगी. बरं राहून दे, जाऊन दे, राहून दे. ए ठेव, लागली लागला की झाडू द्यायला.
रविवारी जातो आणि टक्कल करून आणतो.
पोरगी पोरीची जाते, केस वाढवायलाच पाहिजेत ना, टक्कल करणार.
रविवारी लयच वाढलेली ती रविवारी जातो.
नाही नाही
तुला मी परवा काय झालं होतं, नका काढायचे, आता काढली का? काढले का? कधी काढायचे? हा सकाळी. कोणती सकाळ उचलायची? हा
शांत बसा.
असं असं कधी
या तर मित्रांनो जेवायला, आम्ही बसलो जेवायला. गरम गरम चपाती येता मस्तपैकी आणि घेवड्याची भाजी बनवली आम्ही, घेवड्याची भाजी. या जेवायला. तुला नको? काय खायचं?
थोडंसं दे, घे पण दे बाजूला दे.
हे बघा, आता आम्ही जी जेवण वगैरे करून झोपलो होतो सगळेजण, झोपेतून उठलो. हा क्लासला जाऊन आलाय, हा बाबूराव क्लासला जाऊन आलाय आणि आमच्या गुंजन मॅडम इथं उठून बसल्यात. सार्थक सूरज सॉरी सार्थक गेलाय क्लासला आणि मी ठेवलाय चहा. चहा चहा खळखळ उकळलाय माझा चहा. अद्रक बिद्रक टाकून मस्त चेचून साचून अद्रक टाकलाय मस्त. आणि मला आवडतो अद्रकचा चहा. आता बघा मी पिती चहा, तुम्ही पण या चहा पिला. तिकडं बसले तर आमच्या होती आता चहा प्यायला. चहा वत्ते. तू पिणार नाही ना चहा?
बंद केलंय मी.
हां?
बंद केलंय.
सिरियसली?
हा.
तुझ्या वाट्यात चहा खरंच नाही बनवला सूरज?
मग तो उरलेला कोणाला?
तुला नाही देणार मी चहा. तू तर बोललास चहा एक नशा आहे, चहा प्यायचा नाही. मग ठीक आहे ना, नको पिऊ.
नाही पित.
चहा एक नशा आहे, चहा प्यायचा नाही. मग तू नको पिऊ, मी तुझ्या वाट्याचा चहा बनवलाच नाही. हो.
नको मला.
खरंच?
हा.
दूध आणि केळ खाऊन बसला आणि कसं चहा पिशील? मला माहिती तू का चहा पित नाही.
का? का?
जाड व्हायसाठी.
चहा चहा चांगला नसतो म्हणून नाही पित मी.
चहानी फ्रेश होतो माणूस, म्हणून चहा पितात.
फ्रेश होतं?
चहानी माणूस फ्रेश होतो.
फ्रेश होतोय? काय पण होतं चहानी, काय पण होतं.
चहा आणि काय पण नाही होत, माणूस फ्रेश होतो, फ्रेश.
मग आंघोळ केला काय होतं?
डोकं बिकं दुखत असलं तर डोकं राहतं. माझं बघ कसं डोकं दुखतंय सारखं, त्याच्यामुळे मी पिले चहा. ये चहा प्यायला. या चहा प्यायला फुलपात्रावरून. हे आता आमचे जेवण वगैरे झालेले आहेत आणि इकडं माझी स्वामींची मालिका चालू आहे. मी स्वामींची मालिका बघते आणि तुम्ही काय बघताय?
स्वामींची मालिका.
तुम्ही मला काय बघताय? माझ्या मी ब्लॉग चालू आहे ना माझा, मग मध्ये मध्ये काय बघताय?
शंभो. हे बघा, आणि हे आमचे आहो बसले तिथं. लय वेळ झालाय, मला लय डोकं खाल्लंय माझ्या, अति प्रमाणाच्या बाहेर डोकं खाल्लंय. जेवण वगैरे आत्ताच झालेत आमच्या सगळ्यांचे. आणि हे बघा, काय र कसल्या चिंतात आहे तू? होय, लय गणगण असते पोराचे माग, लय माझ्या पोराला लय टेन्शन असतं. कशाचं टेन्शन असतं माहिती का? गेमचं टेन्शन असतं. मी आता काय गेम खेळू, आता कसा गेम खेळू, लय लय टेन्शन असतं. बाय I शांत जरा दादा. हे बघा, आमचा सूरज शेट आले, सूरज आले, सूरज आले. ओ my God, Suraj गेलता दुकानात बडीशोप आणि अगरबत्ती, मच्छरची अगरबत्ती आणायला. Thank you.
खाली खाली खरकाट तोडत आता एक निशाला पक्षी काढून टाका.
चला आता मी भांडे घासते. काढा ना तुम्ही, तुम्हाला काय झालं?
मला नाही.
तर बघा आता जेवण वगैरे झालेले आमचे सगळ्यांचे. आणि काय काय झालं? मी ब्लॉग एंड करते सारतो. आणि आम्ही जरा व्हिडिओ वगैरे बनवले, थोडेसे रील्स वगैरे बनवले. तर घरातली घरात काय बाहेर जायला जमत नाही. आमचे आहो जातात कामाला आणि मी असते दिवसभर घरातच. पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर जायला काय जमत नाही. बाहेरचे काय व्हिडिओ टाकत नाही, पहिल्यापासून मी बाहेरचे व्हिडिओ जास्त टाकतच नाही. जे काय घरात असेल घरातले घरातच माझे व्हिडिओ असतात. तर माझे व्हिडिओ आवडतात तर का नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.